नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत एकदम झटपट होणारा बटर पुलाव ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण काय केलंय तर एक कप तांदूळ घेतले.
तर हा आपण अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर आपण ह्याला फक्त दहा मिनिटं रेस्ट करायचं आहे पाणी घालून. दोनदा आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याच्यामध्ये पाणी घालू थोडं आणि एक दहा मिनिटं त्याला रेस्ट करायला ठेवूया.
खूपच झटपट होणारा हा पुलाव आहे.
हो, खूपच, आणि मुलांना आवडणारा, बटर असल्यामुळे अगदी मुलांना खूप आवडतो.
हां,
आणि एक मला वाटतं साधारण दहा मिनिटामध्ये होईल आपला, इतका फास्ट रेसिपी आहे ही.
होय.
तर आता हे मी दोन वेळा धुवून घेते आणि दहा मिनिटं आपण ह्याला रेस्ट करायला ठेवूयात.
आणि आता आपण तांदूळ भिजवून ठेवला आहे दहा मिनटं आणि आपल्याला या बटर पुलावासाठी गरम पाणी लागणार आहे.
दहा मिनिटं. हो
तर ते अडीच कप आपण गरम पाणी इकडे आपण गरम करत ठेवूया. म्हणजे तांदूळ खूप वेळ भिजवून ठेवला आहे असंही काही नाही, म्हणजे अगदीच झटपट होणार आहे.
हो नाही आहे. हो हो हो.
तर अडीच कप आपण पाणी इकडे गरम करत ठेवूया.
तर हा जुना असतो तांदूळ, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त लागतं.
तर आता आपण अडीच कप पाणी इकडे गरम करत ठेवलं आहे. तांदूळ पण आपला भिजवून झाला आहे. तर तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया.
फोडणी करून घेऊ त्याची. हो,
आणि हा आपण जो राईस करणार आहे तो डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर पॅनमध्ये पण करू शकता, पण आज आपण कुकरमध्ये करूया.
कुकरमध्ये, आणि झटपट होतो तो कुकरमध्ये केल्यानंतर.
हो,
तर त्याच्यासाठी आपल्याला दीड टेबलस्पून तेल लागणार आहे, किंवा तूप वापरलं तरी चालेल, पण बटरमध्ये आपण करतोय त्यामुळे तेलाचं कॉम्बिनेशन ह्याला जरा जास्त चांगलं जातं आहे. आपण ह्याला भरपूर नंतर बटर घालणार आहोत. तर आपण दीड टेबलस्पून तेल घातलं.
थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण दोन लवंग आणि दोन मिरी,
आपण खूप तेल गरम नाही केलेलं, थोडंसं गरम झालं की आपण लगेच त्याच्यामध्ये टाकतोय, म्हणजे आपले जे टाकलेल्या गोष्टी आहेत त्या लगेच जळल्या जात नाही आहेत. नाही तर काय होतं मग तेल खूप गरम असेल ना आणि आपण सगळं त्याच्यामध्ये टाकलं तर मग तोपर्यंत लगेच मसाले सगळे करपले जातात.
लवंग आणि मिरची थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या अशा मस्त उभ्या काप करून त्याच्यामध्ये घालणार आहोत.
आणि शेवटी मिरची थोडीशी तुमच्या आवडीनुसार आहे, एखाद दुसरी कमी जास्त केली तरीही चालेल.
दोन चमचे आपण लसूणची पेस्ट घालूया त्याच्यात
आणि सगळं हे आपण लो फ्लेमवरती करतोय, म्हणजे फोडणी करताना नेहमी लो फ्लेमवरती करा, म्हणजे काय होतं ते खमंग होते अगदी.
आणि अर्धा चमचा आल्याची पेस्ट.
हे छान असं आपलं खमंग भाजून झालं हे फोडणी.
आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये दीड टेबलस्पून बटर घालूया, कारण हा अर्थातच बटर पुलाव आहे, त्यामुळे बटरचं प्रमाण ह्याच्यामध्ये भरपूर आहे.
बटर पुलाव आहे त्यामुळे दीड ते दोन टेबलस्पून हा घातलं तरी चालेल.
आणि एक टेबलस्पून भरून काजूच्या ज्या काही पाकळ्या आहेत त्या आपण थोड्याशा आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया, म्हणजे काजूला एक वेगळी बटरची टेस्ट येते.
हो, टेस्ट येते थोडा खमंगपणा खूप येतो.
हं. थोडंसं काजू पाकळ्या खरपूस झाल्या, तांदूळ घालूया.
हो, की आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ. हो,
पाण्याला पण छान उकळी आली आहे तोपर्यंत.
उकळी आली आहे तोपर्यंत, कारण उकळलेलं पाणी टाकलं ना भातामध्ये की पटकन तो शिजला पण जातोय आणि त्याच्यात मोडला पण जात नाहीये, जो आपण अख्खा असतो तो तसाच राहतो तो.
हां, शिजला जातो. आता या स्टेजला आपण तांदूळ घालूया त्याच्यामध्ये.
हो हो, तांदूळ टाकू त्याच्यामध्ये छान अशी. तुम्हाला हा बटरमुळं फेस फेस दिसत असेल हा, तर हा छान असा आपला अगदी गोल्डन लावून ब्राऊन रंगावरती काजू पाकळ्या पण तळून झालेल्या आहे त्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जो दहा मिनटं रेस्ट करायला ठेवला होता तांदूळ तो आपण ह्याच्यामध्ये टाकूयात आता.
काय मस्त दिसतोय ना. आणि एखादं दोन मिनटं त्याला परतूया ना छान थोडंसं.
मस्त आहे ना कलर पण अगदी. हो हो, परतूया. हो, अगदी छान काजू पण अगदी छान ब्राऊन झालेले आहेत. सगळा मसाला अगदी छान, म्हणजे फोडणी अगदी मस्त बसली आहे.
मस्त बसली आहे.
हो, अगदी साधारण दोन मिनिटंच फक्त हे परतून घ्यायचं आहे,
आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये एक टीस्पून धना पावडर, एक टीस्पून जिऱ्याची पावडर, पाव टीस्पून गरम मसाला. गरम मसाला आपल्या रीलमध्ये आहे, तो तुम्ही बघून करू शकता, आपण तोच वापरलाय. आणि एक टीस्पून मीठ. मिठाचं प्रमाण आपण थोडंसं कमी घेतलंय कारण बटरमध्ये केलाय. आणि एखाद मिनिट परतल्यानंतर जे काही आपण पाणी गरम करत ठेवलं होतं, मस्त पाणी गरम झालंय,
म्हणजे उकळलेलंच पाणी आहे ते.
उकळलेलंच आहे.
हो हो, त्याच्यामध्ये आपण टाकू आता
आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये एक लिंबू पिळूया एक चमचाभर, कारण त्यांनी थोडीशी आंबट अशी मस्त टेस्ट येते.
आंबट. हो हो,
आणि अशी पाव कप कोथिंबीर पण त्याला घालूया. आहा, आणि मस्त झाकण लावून त्याला एक दहा मिनटं बारीक गॅसवर त्याला मस्तपैकी आपण शिजवून घेऊया.
तर आता आपल्या कुकरला दहा मिनटं झालं आपण बारीक गॅसवरती ठेवलेला होता, वाफ वगैरे चांगली आलेली आहे. आता मी गॅस बंद करते.
आपण दहा मिनटं बारीक गॅसवर ठेवला आता, पण एखादी शिट्टी आणि दोन मिनटं बारीक गॅस करून ठेवला तरीसुद्धा चालेल.
हो हो, तरी चालू शकेल,
आणि आता आपण थोडीशी वाट बघूया.
वाफ जायची.
<laughs>
<laughs> तर आपल्या कुकरचा प्रेशर उतरलेला आहे. आपण झाकण काढू कुकरचं. हां हां, मस्त.
छान अगदी मस्त, म्हणजे अजिबात तांदूळ आपला मोडलेला नाहीये, छान शिजलेला आहे आणि अगदी मोकळा मोकळा पण झालेला आहे अगदी.
मोडलं नाही, म्हणजे अख्खा तांदूळ घेतल्यामुळे तो असा छान लांब सडक आणि
हो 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 छान छान झालेला आहे. आपला भात खूप छान शिजलेला आहे, दिसतोच आहे तुम्हाला. मी एखादा हे मोडून दाखवते. तर अगदी छान शिजलेला आहे, मस्त झालेला आहे भात.
आणि एक बटरचा याचा सुगंध पण खूप मस्त येतोय.
स्मेल हो खूप खूपच छान येतोय. तर आता आपण सर्विंगसाठी तयार आहे आपला.
तयार आहे. <laughs> तर अशाच आमच्या मस्त हलक्या फुलक्या झटपट होणाऱ्या रेसिपी नक्की बघत राहा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.